नमस्कार मित्रांनो, बघा namo shetkari yojana या लाभार्थ्यांना अजूनही हप्ता मिळाला नाही, तर त्यांच्या आतुरतेची आता वाट बघण्याचा उशीरच नाही. बघा आता त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. namo shetkari yojana अर्थमंत्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एका जाहिरातमध्ये सांगितले की तुमचे पैसे कधी मिळणार. तर बघा तुम्हाला वाढही होणार आणि क पूर्णपणे पैसेही मिळणार. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा शेतकरी मित्रांनो, बघा तुम्हाला आता होम स्क्रीनवर पूर्ण दाखवणार आहोत. तर होम स्क्रीनवर आपण बघणारे आहोत आणि लक्ष देऊन ऐकावी आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तीही करून जा. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या विधिमंडळातनी बघा अर्थसंकल्पीय अधिवेशन शेवटच्या टप्प्यातनी असून येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या अधिवेशनाला सांगता येईल. बघा त्यानुसार आता राज्य सरकारला त्यांच्या थकीत योजनेचा हप्ता वितरित करण्याचा असल्याची घोषणा केली आहे. तर बघा आता कालच्या राज्यात अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक घोषणा केली आहे. बघा आता त्या घोषणामध्ये काय म्हणले, बघा अजितदादा म्हणाले की राज्यातील शेतकऱ्यांना खूप वाट बघितली आहे. तर बघा आता त्यांना आता प्रतीक्षा संपली. आता त्यांना मार्च महिन्याचे शेवटच्या आठवड्यातनी तुम्हाला या योजनेचा सहावा हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर असून आता राज्यातील पंच्याण्णव लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांना आता एकाच वेळेस प्रतीक्षा दोन ते दोन हजार रुपये तुमच्या खात्यातनी जमा करण्यात येणार आहे. तर बघा आता विशेष म्हणजे की आता बघा शेतकरी मित्रांनो, या नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासोबत राज्य सरकारने या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे देखील वितरित करण्याचे असल्याचे बाब सांगितले. तर बघा आता दोन्ही योजनाचे अनुदान वितरण करण्याला लागणारे खर्च आर्थिक तरतूद या स अर्थसंकल्पीय अधिवेशनामुळे आता योजनाचे आधुनिक वितरणासाठी लागणाऱ्या खर्चाची आर्थिक ही स अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली जाणार आहे. तर बघा आता तुम्हाला त्यामुळे आता कोणत्याही प्रतीक्षेशिवाय व कोणत्याही अडचणीशिवाय तुम्हाला आता येत्या काही दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्त्याचे दोन हजार रुपये वितरित करण्याचं येणार आहे. परंतु आता हप्त्याची रकमेस वाढ करण्याची कोणतीही बाब समोर आली नाही. राज्य सरकारने विचारणी चालू आहे, तर ते विचारमुळे चालू आहे. तर तुमचे पैसे वाढीच्या अजून कोणतीही बाब ही समोर नाही आली आहे. तर बघा एका अर्थसंकल्पामुळे तुम्हाला सांगितले होते. तर बघा आता एक बैठक चालू आहे आणि त्या बैठकीमध्ये ते विचार चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थो कोणतीही वाढीचे आता थोडा.